ऑगस्ट 2022 गुजरातमधून एक बोट मासेमारीसाठी निघाली. यात स्वार खलाशांमध्ये महाराष्ट्राचाही एक खलाशी होता. बराच वेळ निघून गेला, बोट काही परत येईना. बोटींवर स्वार खलाशांचे कुटुंबीय रस्त्यावर नजर लावून बसले होते. खलाशी तर काही परतले नाही, पण काही काळात बातमी आली खलाशांच्या अटकेची. मासेमारी करताना भारताची हद्द ओलांडून पाकिस्तानच्या हद्दीमध्ये प्रवेश केल्याच्या आरोपाखाली या खलाशांना अटक करण्यात आली होती. एका महाराष्ट्रीयन खलाशाचा पाकिस्तानच्या तुरुंगात मृत्यू झालाय आणि मृत्यूच्या जवळपास 1.5 महिन्यानंतर त्याचा मृतदेह भारतात परतला. पण कसा झाला या खलाशाचा मृत्यू? का लागला त्याला भारतात आणण्यासाठी इतका वेळ? विनोद लक्ष्मण कोल, वय वर्ष 46, पालघरच्या डहाणू इथे ते राहायला होते. पत्नीसह अविवाहित असणारी 2 मुलं, 2 मुली तसंच एक विवाहित मुलगी असा त्यांचा परिवार. 1.5 वर्षांपूर्वी ऑगस्ट 2022 मध्ये गुजरात राज्यातील बोटीवर काम करण्यासाठी ते गेले होते. पण विनोद कोल यांना इतर खलाशांसह पाकिस्तान तटरक्षक दलाने ताब्यात घेतलं आणि त्यांची तुरुंगात रवानगी केली होती. त्यानंतर आता वार्ता आली ती थेट त्यांच्या मृत्यूची. 8 मार्च 2024 पाकच्या ताब्यात असलेले विनोद अंघोळ करायला स्नानगृहात गेले आणि तिथेच त्यांना अर्धांगवायूचा झटका आला. विनोद जागीच कोसळून पडले. त्यांना तुरुंगातील रुग्णालयात दाखल केलं गेलं आणि उपचारही सुरू केले गेले. पण 17 मार्चला त्यांची प्राणज्योत मालवल्याचंच त्यांच्यासोबत असणाऱ्या सहकारी खलाशांना सांगण्यात आलं. पाकिस्तान तुरुंगात असणाऱ्या खलाशांनी विनोद कोलच्या आजारपणाची तसंच नंतर त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती चिठ्ठीद्वारे तुरुंगातील कर्मचाऱ्यांमार्फत त्यांच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचवली. विनोद घरी येईल अशी आस लावून बसलेल्या त्यांच्या कुटुंबियांसाठी ही अत्यंत धक्कादायक बातमी होती. आपल्या कुटुंब प्रमुखाचा किमान अंत्यविधी तरी आपल्याला करता यावा म्हणून विनोद यांच्या कुटुंबाने स्थानिक आमदाराच्या मदतीने पाकिस्तानशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. पुढे या प्रकरणी केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांनी पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. भारतातील एक खलाशी पाकिस्तान तुरुंगात मृत पावल्याची माहिती केंद्र सरकारकडे उपलब्ध झाली होती. मात्र त्याचं नाव विनोद लक्ष्मण इतकंच माहीत झाल्यानं तो गुजरात राज्यातील नवसारी भागातला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला होता. पण नंतर महाराष्ट्राच्या कैदींची यादी तपासली तेव्हा विनोद कोल डहाणू तालुक्यातील असल्याचं समोर आलं. सरकारच्या पाठपुराव्यानंतर विनोद यांचा मृतदेह भारतात पाठवण्यासाठी पाकिस्तान प्रशासन तयार झालंय. पण 1.5 वर्षांपूर्वी आपल्या घरातील व्यक्ती कामासाठी बाहेर पडला आणि आता त्याचा निर्जीव देह पाहण्याची दुर्दैवी वेळ कोल कुटुंबावर आली आहे.